त्या गावामध्ये बापूंनी या ठिकाणी कोणकोणती विकास कामं केलेली आहेत आपण त्या ठिकाणी स्क्रीनवर पाहिलेली आहेत. त्याबरोबरच या ठिकाणी महाराज साहेबांच्या प्रयत्नामध्ये गेली पंचवीस ते तीस वर्ष या ठिकाणी फलटण तालुक्यामध्ये विविध प्रकारच्या विकास कामांचा या ठिकाणी सातत्यानं प्रयत्न केला जात आहे आणि विकास कामं यशस्वी झालेली आहेत. सगळ्यात महत्त्वाची दोनच कामं मगाशी मी उल्लेख केलेला होता की श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी पहिल्यांदा फलटण नगर परिषदेमध्ये या ठिकाणी प्रवेश केला आणि नंतर तालुक्याच्या विकासाचा ध्यास घेऊन या ठिकाणी वेगवेगळ्या कामाच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी प्रयत्न केला. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पहिल्यांदा त्या ठिकाणी अपक्ष म्हणून उमेदवार म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली. कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी पाठबळ नसताना सुद्धा पहिल्या प्रयत्नामध्ये महाराज साहेब जवळजवळ पंच्याऐंशी हजार मतांनी या ठिकाणी विजयी झालेले होते. साधारणपणे या ठिकाणी तालुक्याचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न त्यांना माहीत होते आणि त्यामध्ये जे महत्त्वाचे दोन प्रश्न होते ते दोनच प्रश्न हाती घेऊन त्यांनी ही पहिली निवडणूक लढवलेली होती. त्याच्यामध्ये पहिला जो प्रश्न होता, दुष्काळी पट्ट्यासाठी ज्या पाण्याची गरज होती, शेतीसाठी लागणारं जे पाणी होतं, हा एक प्रश्न होता. आणि दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न हाती घेतलेला होता, फलटणला आवश्यक असणारी औद्योगिक वसाहत. महाराज साहेबांनी पहिल्यांदा या ठिकाणी माळजाई परिसरामध्ये श्रीमंत माजी मुख्यमंत्री श्री मनोहरजी जोशी यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना केली आणि खरं तिथूनच त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असं म्हणायला हरकत नाही. फक्त तालुक्यामधीलच नाही तर कृष्णा खोऱ्यामध्ये येणारे जे वेगवेगळे प्रकल्प आहेत हे प्रकल्प यशस्वी करण्यासाठी त्यांनी बावीस अपक्ष आमदारांचा पाठिंबा घेतला, हा पाठिंबा सरकारला दिला आणि मनोहरजी जोशी यांच्याकडून प्रकल्पासाठी लागणारा जो निधी आहे हा निधी जास्तीत जास्त कसा मिळवता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. वास्तविक पाहता मे दोन हजार पर्यंत हे पाणी आपल्याला अडवणं गरजेचं होतं. मे दोन हजार नंतर या पाण्यावरचा आपला हक्क संपणार होता आणि हे पाणी कर्नाटक राज्याला पुढे जाणार होतं. ही बाब लक्षात घेऊन महाराज साहेबांनी या ठिकाणी कुठेही उल्लेख नसलेला धोम बलकवडी प्रकल्प या ठिकाणी डोक्यामध्ये घेतला आणि या प्रकल्पासाठी लागणारा जो निधी आहे किंवा येणाऱ्या ज्या अडचणी आहेत या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी रात्रंदिवस प्रयत्न केलेले आहेत. मग त्यामध्ये पुनर्वसनाचा प्रश्न असेल, निधीचा प्रश्न असेल किंवा आणखी काही ज्या समस्या असतील या समस्या या ठिकाणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. त्यामुळेच आज खंडाळा तालुक्यापासून शिंगणापूरच्या पायथ्यापर्यंत जाणारा जो धोम बलकवडी प्रकल्पाचा जो कॅनॉल आहे हा कॅनॉल या ठिकाणी आपण पाहतोय आणि त्यामुळेच आज आपला शेतकरी वर्ग या ठिकाणी सुखी आणि समाधानी झाला. एकोणीसशे बहात्तर पासून आपण अनेक दुष्काळांना या ठिकाणी सामना दिलेला आहे. त्यामध्ये मग बहात्तरचा दुष्काळ असेल, ब्याण्णवचा असेल, दोन हजार तीनचा असेल, दोन हजार तेराचा असेल, परंतु हे दुष्काळ हा या ठिकाणी नामशेष झालेले आहे. या ठिकाणी शेतीबरोबरच या ठिकाणी जनावरांसाठी लागणारा जो चारा आहे या चाऱ्याचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. साहजिकच त्यामुळं दुग्धोत्पादन हा जो व्यवसाय आहे हा व्यवसाय या ठिकाणी प्रगतीपथावर गेला. साहजिकच कुटुंबाची जी आर्थिक स्थिती आहे ही आर्थिक स्थिती सुधारण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न झालेले आहेत. अगदी विरोधक ज्यांनी जो कारखाना उपळे या ठिकाणी उभा केलेला आहे हा कारखाना कशाच्या जीवावर उभा केला? धोम बलकवडीचं पाणी जर या ठिकाणी आलं नसतं तर यांनी कारखान्यामध्ये ऊसाऐवजी काय घातलं? साधारणपणे या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये जे दोन कारखाने होते या दोन कारखान्याच्या आज चार संख्या झालेल्या आहेत. महाराज साहेबांच्या विकास कामाबरोबरच या ठिकाणी तालुक्यातील अनेक संस्था ज्या अडचणीमध्ये आलेल्या होत्या या संस्था अडचणीमधून बाहेर काढण्याचं काम हे सुद्धा महाराज साहेबांना या ठिकाणी करावं लागलेलं आहे. तर साधारणपणे या ठिकाणी या पाण्याच्या प्रकल्पाबरोबरच कमीनसारखी जी औद्योगिक वसाहत आहे ती आंतरराष्ट्रीय औद्योगिक वसाहत या ठिकाणी आणण्याचं खरं जे श्रेय आहे ते श्रेय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना देण्यात येत आहे. विरोधक टाळे ठोकायला निघालेले होते, रोजगार जे युवकांना मिळालेले होते हे रोजगार जर गेले असते तर या युवकांचा या ठिकाणी प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झाला असता. जवळजवळ बारा प्रोजेक्ट या ठिकाणी कमीचे या ठिकाणी कार्यरत झालेले आहेत. अजून आठ ते दहा प्रकल्प कार्यरत होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळं हजारो युवकांना या ठिकाणी तालुक्यामध्ये रोजगार देण्याचं जे काम आहे हे काम या ठिकाणी माननीय श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलेलं आहे. आता जास्त काही विकास कामाच्या बाबतीमध्ये बोलत नाही, महाराज साहेबांना पुढे कार्यक्रमाला जायचं आहे. आपल्या हिंगणगाव गटासाठी सौ सारिका दत्ता अनपट या जिल्हा परिषद गटासाठी उमेदवार दिलेले आहेत आणि त्याबरोबर संतोष अंकुश कारंडे हे सासवड गणामधून या ठिकाणी पंचायत समितीसाठी या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. या दोन्ही उमेदवाराला शिवसेना पक्षाचं धनुष्यबाण हे चिन्ह आहे. या धनुष्यबाण चिन्हाच्या चित्रावर येत्या सात तारखेला आपण शिक्का मारून किंवा त्या चित्राचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी या ठिकाणी विजयी करावं असे मी सर्व मतदारांना या ठिकाणी माझ्या वतीनं आणि पंचक्रोशीतील लोकांच्या वतीनं या ठिकाणी विनंती करतो आणि माझं स्वागत त्या ठिकाणी भाषण थोडक्यामध्ये या ठिकाणी संपवतो. यानंतर आपले नव्यानं या ठिकाणी आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला उपलब्ध झालेले श्री दत्ता बापू अनपट या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करत आहेत.
फिरसे एका सुरात जय जय महाराष्ट्र हो, तुम तुमचे हीच घोषणा. शिवसेना, शिवसेना.
जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचारासाठी त्या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत रामराजे निंबाळकर साहेब, उपस्थित जिल्हा परिषद उमेदवार सौ सारिका धैर्यशील अनपट, पंचायत समिती उमेदवार डॉक्टर संतोष कारंडे, या ठिकाणी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर, मतदार बंधू आणि भगिनींनो, एकोणीसशे पंच्याण्णव या तालुक्यामध्ये परिवर्तन झालं आणि श्रीमंत रामराजे साहेब अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. तत्कालीन परिस्थितीचा फायदा घेऊन श्रीमंत रामराजे साहेबांनी युती सरकारला पाठिंबा दिला आणि बच्छावत आयोगाच्या निर्णयानुसार मार्च दोन हजार पर्यंत या कृष्णा खोऱ्याचं जर पाणी अडवलं नसतं तर महाराष्ट्राचा हक्क या पाण्याला संपला असता आणि पाणी कर्नाटक आंध्रला गेलं असतं. रामराजे साहेबांनी पाठिंब्याच्या बदल्यात कृष्णा खोऱ्याची स्थापना करून घेतली आणि फलटण या ठिकाणी मनोहर जोशी यांनी कृष्णा खोऱ्याची स्थापना आणि त्यांचं भाषण होतं की श्रीमंत रामराजेंच्या मागणीनुसार या ठिकाणी मी कृष्णा खोऱ्याची स्थापनेची घोषणा करतो. आणि खऱ्या अर्थाने त्यानंतर या पाटबंधारे प्रकल्पाला गती आली. दुसरा मोठा प्रश्न सरकार पुढे होता की विदर्भाच्या अनुशासनाचा विषय पुढे आला होता. विदर्भातील सर्व पक्षाचे आमदार एकत्र आले होते आणि त्यांनी सरकारवर दबाव आणला होता, विदर्भाचा अनुशेष जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रातील कुठल्याही प्रकल्पाला पाटबंधारे असो, रस्ते असो, कुठल्याही प्रकारचा निधी द्यायचा नाही.
रामराजांनी त्याच्यावरही औषध शोधलं आणि कृष्णा खोऱ्याची स्थापना झाल्यानंतर कर्जरोख्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी पैसे गोळा करून आपल्या हक्काचं पाणी प्रथमतः या महाराष्ट्राचं पश्चिम महाराष्ट्राचं अडलं पाहिजे त्यासाठी प्रभावीपणे भूमिका घेतली. कृष्णा खोऱ्याचे उपाध्यक्ष म्हणून, कृष्णा खोऱ्याचे अध्यक्ष म्हणून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील डोंबलकवडे असेल, हिरादेवघर असेल, टेंभोरी टेंभू असेल, साकारी, म्हैसाळ, आज जी मान, खटाव, सांगली भागाचे पाणी दिसतंय ते श्रीमंत रामराजे यांनी केलेल्या कामामुळे दिसतंय. प्रचंड मोठं काम श्रीमंत रामराजे यांनी केलं. या फलटण या ठिकाणी गणपतराव देशमुख साहेब आलते, त्यांना मालुसराजे स्मृती पुरस्कार दिला. गणपतराव देशमुखांनी भाषण केलं की श्रीमंत रामराजे सारखा अभ्यासू आमदार, अभ्यासू मंत्री सभागृहामध्ये होत आहे, त्यामुळे राज्याच्या वाट्याचं शंभर टीएमसी पाणी आणलं गेलं. रामराजांचे या महाराष्ट्रावर आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रावर उपकार आहेत. एवढं मोठं बलाढ्य असं नेतृत्व आपल्या तालुक्याला लाभलेलं आहे. या तालुक्याचा कायम हा दुष्काळी पट्टा होता. डोंबलपूरच्या या ठिकाणी हरित क्रांती झाली. तालुक्यामध्ये दोनच कारखाने होते, एक श्रीराम आणि दुसरा साखरवाडी. आज जर बघितलं डोंबलकवडीचं पाणी नसतं तर सर्व झाला असता का आणि स्वराज कारखाना तरी झाला असता का? आज डोंबलकवडीचं पाणी आल्यामुळे दोन ते चार कारखाने झाले. औद्योगिक वसाहत सुरवडी या ठिकाणी झाली. श्रीराम कारखाना अडचणीत आलेला होता, तो अडचणीतून बाहेर काढला. साखरवाडी कारखाना अडचणीत आलेला होता, तो या अडचणीतून बाहेर काढला. आज श्रीरामचं गाळप पाच हजार मेट्रिक टन चालू आहे, साखरवाडीचं गाळप नऊ हजार मेट्रिक टन चालू आहे, स्वराज कारखाना सात हजार न चाललाय, सर्व कारखाना सात हजार न चाललाय. वीस लाख वीस लाख मेट्रिक टन उत्पादन या तालुक्यामध्ये ऊसाचं होत आहे. तर डोंबलकोडे आणि निरादेवकर जर रामराजांनी केलं नसतं तर इतक्या मोठ्या प्रमाणात ऊसाचं क्षेत्र वाढलं असतं का? आज समीकरण बदलत आहेत, राजकारणाची दिशा बदलत आहे, परंतु जे रामराजांनी या तालुक्यासाठी आणि विशेषतः आपल्या दुष्काळी भागासाठी जे काम केलंय ते आपण कदापि विसरून चालणार नाही. आपला कायम दुष्काळाचा कलंक या श्रीमंत रामराजांनी पुसलेला आहे. मित्रांनो, आपण शेवटी माणसं आहे, केलेलं काम विसरून चालणार नाही. राजघराण्याच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये जवळपास दहा हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. गोविंद डेअरी असेल, फलटण एज्युकेशन सोसायटी असेल, कमिन्स सारखी कंपनी असेल, साखरवाडी कारखाना असेल, श्रीराम कारखाना असेल, मालुसराजे बँक असेल, सई बायपास संस्था असेल, जिल्हा बँक असेल, जवळपास दहा ते बारा हजार कुटुंबाला त्या ठिकाणी रोजगार देण्याचं काम रामराजांनी केलं. आज मी या ठिकाणी विरोधकांना विचारतो की दहा ते बारा हजार लोकांना रोजगार द्यायचं काम रामराजांनी केलं, आपण राजकारणात येऊन किती जणांना रोजगार या ठिकाणी दिलेला आहे? रामराजांनी या तालुक्यात केलेली कामं एका बाजूला तर बघितली आणि विरोधकांनी केलेलं काम असेल. आज निवडणुका आल्या, रेल्वे मंजूर, डोंगर मंजूर, परंतु आजपर्यंत रामराजांनी केले रस्ते असतील, अंतर्गत रस्ते असतील, गटार असतील, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, गावाला जोडणारे रस्ते असतील, प्राथमिक शाळा, प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, पशुवैद्यकीय दवाखाने असतील, शाळा, अंगणवाडी इमारत, सगळे कामं रामराजेंच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये झालेले आपल्याला दिसत आहेत. मित्रो, शेवटी निवडणुकीचा काळ आहे. अनावधानाने नको त्या गोष्टी विधानसभेला घडून गेल्या, परंतु या ठिकाणी गेल्या दीड वर्षामध्ये आपण बघतोय ग्रामीण भागामध्ये कुठला असा विकासाचा निधी आला, तातवड्यामध्ये किती विकासाचा निधी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून, आमदारांच्या माध्यमातून आला हे त्यांनी सांगावं. कुठलंही काम या ग्रामीण भागामध्ये दिसत नाही, कुठल्याही रस्त्याला निधी टाकलेलं गेल्या दीड वर्षामध्ये दिसत नाही. एका बाजूला प्रचंड मोठी विकासाची कामं आज विरोधक येत आहेत गावोगावी, काय सांगतात ही करू ती करू. सत्ता तुम्हालाही लोकांनी दिली, पाच वर्ष खासदारकी दिली, दीड वर्ष आमदारकी दिली. या साडेसहा वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही किती विकासाची कामं केली. काल हिंगणगावच्या भाषणामध्ये खासदार साहेब म्हणले आमचे उमेदवार ऍडव्होकेट आहेत आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत अनेक जण म्हणत होते, सगळ्यांनी केलं की ऍडव्होकेट अनिकेत राजे नाईक निंबाळकर उभे आहेत. त्यावेळेस तुम्ही म्हणला की निवडणुकीला उभे राहायला वकिलीची वकिलीची आवश्यकता नसते, त्या ठिकाणी काम करणारा माणूस लागतो. आणि आजच तुम्ही दोन महिन्यामध्ये लगेच कसे विचार बदलले. आज तुमचं उमेदवार वकील असले तरी मी या ठिकाणी सांगू इच्छितो, भाषण करून काही कामं होत नाहीत, त्यासाठी कष्ट करायची तयारी लागते. गेल्या चौदा वर्षामध्ये जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना, दहा वर्ष आणि चार वर्ष प्रशासकीय राजवट असताना या हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये वाडी वस्तीवर रस्ते, शाळा, अंगणवाड्या, पिण्याच्या पाण्याच्या योजना, सर्वसामान्यांचे व्यक्तिगत प्रश्न, वैद्यकीय सुविधा देण्याचा या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. म्हणूनच परत एकदा या ठिकाणी सर्वच गावामधून उमेदवारीची मागणी झाली. मी त्यांना विरोधकांना विचारू विचारतो की तुमच्या उमेदवाराची मागणी किती गावातून झालं. तुमचं गाव जर सोडलं आणि आदर्श बुद्रुक सोडला, एकाही गावातील त्यांच्या भाजपच्या कार्यकर्त्यांची कुणाचीही मागणी त्या उमेदवारी झाली नाही. आमची उमेदवारी जनतेतून आलेली उमेदवारी, तुमची उमेदवारी ही लादलेली उमेदवारी, लोकांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. आणि या तालुक्यामध्ये नाही तर या जिल्ह्यामध्ये हिंगणगाव जिल्हा परिषद गट तिन्हीचे तिन्ही सीट रेकॉर्ड ऑफ ब्रेक मताने निवडून येतील हा विश्वास या ठिकाणी रामराजे साहेबांनी तुम्हाला देतो. एकच दिवस उद्या राहिलेला आहे. आज प्रचाराची सभेची सांगता आहे, परंतु अख्खा जिल्हा परिषद मतदारसंघ महाराज साहेब पेटून उठलेला आहे. गावाची गावं एक झालेली आहेत. त्यांनी कितीही वल्गना केल्या तर येत्या उद्याच्या सात तारखेला नऊ तारखेला जो निकाल लागल तर निश्चितपणे त्यांना सुद्धा चक्कर येईल. आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रचार करताय, फलटणचे सगळे नगरसेवक या ठिकाणी हिंगणगाव गटामध्ये गेले चार दिवस झाले ठाण मांडून उभे आहेत. आम्ही तुम्ही कितीही प्रचार करा, शेवटी प्रत्येकाला ते स्वातंत्र्य दिलेलं आहे. घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि संविधानाने सगळ्याला स्वातंत्र्य दिले. तुम्ही कितीही या काही करा, पण हिंगणगाव जिल्हा परिषदचा विजय कुणीही रोखू शकत नाही, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि उद्याच्या सात तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. जाता जाता एवढंच सांगेन की आपण शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. ज्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली, ज्यांनी वीज बिल माफी केली, ज्यांनी आता कर्जमाफी करणार आहेत, अशा एकनाथ शिंदे साहेब आणि कार्यकर्त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणारे नेतृत्व एकनाथ शिंदे साहेबांचं आहे. दोनच महिने झाला आपण शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. दोनच महिन्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आणि बेरोजगारांना रोजगार देण्याचं काम या ठिकाणी घोषणा केली. कुरवडू या ठिकाणी अतिरिक्त एम I D C मंजूर करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलाय. येणाऱ्या दोन तीन वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी अजून चार पाच मोठ्या कंपन्या कुरवडू या ठिकाणी येणार आहेत. अनेक तरुणांच्या हाताला या ठिकाणी रोजगार मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, शिवसेना आणि श्रीमंत रामराजेंनी जे काम केले ते आपल्याला विसरून चालणार नाही. की आपण हाडामासाची माणसं आहे, निवडणुकीत जेवण देणं, इतर गोष्टी करणे, दारू पाजणं म्हणजे हे विकासाची कामं होत नाही. आपल्या प्रत्येकाला, या तालुक्यातील प्रत्येकाला आर्थिक सुबत्ता देण्याचं काम रामराजेंनी केलंय. ते या निवडणुकीत विसरू नका, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी महाराजांना पुढे प्रचाराला जायचं असल्यामुळे तेच या ठिकाणी आपले विचार व्यक्त करतील.
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या,
तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
आल्या आल्या लक्ष म्हणतात त्याला दोघं मला फार बरं वाटतं. हे आता मला बोलणं होतं बडबड करतो. एक तुला का मला वेळ नाही, त्यात बापा वेळेचा घोळ करून ठेवला. दोन जुनी माणसं मला जरा बरं वाटतं, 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 अर्धा बाहेर.
मंडळी, जुनी मंडळी आहेत, प्रेमाने बोलतो, तरुण मंडळी बऱ्याच वर्षांनी आपल्या गावाकडे आलो. म्हणाले बरं आपल्या हो काल होणार जबाबदाऱ्या वाढत गेल्या, मीच गेले शब्द पाणी आणि औद्योगिक वसाहत आणि म्हणून आणि आठ हजार हे करायला जर लागणारा वेळ होता तर आज आपला आरक्षण झाला, ती सभापती झाले, बऱ्याच गोष्टी घडून गेल्या, भरपूर सत्ता दिली, देवाने दिली, पवार साहेबांनी दिली, अजित पवारांनी दिली, सगळ्यांना. विषय असा आहे मंडळी की आता हे सगळं केलं, तीस वर्ष टिकलो. आज मला चालायला जो त्रास होतो त्याचं कारण आता जरा परत तुमच्या वती म्हणलं की येणाऱ्या गाड्या नाही. आज इकडं जे पुनर्वसन लोक आहेत त्यांच्याकडे आवर्जून तुम्ही जा, त्यांना विचारा की रामराजे तुमचे रस्ते तीन चार अहो या दोन तिथं वळून नावाचं गाव आहे, ते आता मी आपल्या पराक्रम त्या सगळ्या पुनर्वसन जमिनी लोकांनी सगळी चार गावं एकत्र साईट करा. मी आधी गेलो की छत्रपती उदयनराजे माझ्याबरोबर उपाध्यक्ष होते, ते आले होते, त्यांनी आम्हाला लाल झेंडी दाखवली, काम करून देणार नाही. संध्याकाळी सहा सात वेळ, रात्री अकरा वाजता त्यांच्याच हाताने डोंगर तोडून आता तरुण पोरांना काय दुष्काळ आहे तुम्हाला, जुन्या लोकांना काय किंवा काय काय जागा ती जण असो रांगोळीला जातात, मला माहित नाही, पण ती लोक बऱ्याच कमी झालेली दिसतात. रांगोळीला गेले करायचे ती लोक म्हणतात कुठे गेली गावाला. म्हणजे हे जर करायचं असेल आणि केलं असलं तर टिकवायची जबाबदारी कोणाची होती? ठीक आहे, आमदारकीला झालं झालं, पडण्यासारखं काय ते झालं की नाही, कशाने झालं तुम्हाला माहिती. आणि तीच माणसं त्याच पद्धतीने रात्री कोण तोडून पावलं घेऊन पैसे घेऊन येत आहेत. पाच हजार रुपये दिली.
या माणसांनी माझी तक्रार आहे. एक तीन वर्षापूर्वी एक चौकशी गाडी उन्हाळ्यात पळून गेली. पत्ता आहे का? आहे का पत्ता? अरे कोणी तक्रार केली हो? आजही याच्या कारखान्याचं पाणी पाणी त्याचं म्हणतं काळवटून त्याच्यावर केवळ एका रात्री मला माझ्या आयुष्याचे खर्च परत देईल. पाच हजार पाणी तर आणलं का नाही एवढं सांगा. ऊस तर कधी सात आठवड्यात लागला होता का? आता किती? मी म्हणतो शंभर एकर जातो ना. अरे एवढं सगळं केल्यानंतर जर मला तेच सांगायची वेळ आली. माझ्यासारखं तुझे अहो मी केलेल्या कामाचे फक्त फळ मुलांची लग्न होत आहेत, कारखान्याचे होत आहेत, औषधाचे खर्च तुम्हाला भागवत, किती हो भागवलं झालेलं आहे. संबंध आर्थिक पातळीत आपण ज्यावेळेला जीवन नेलं, ते हे पाणी घेऊन जात आहेत, ते काही त्यांच्यारित्या वापरतायत. ऑइलचा कारखाना झाला तरी दादा सांगत नाही, कारखाना झाला त्यावेळी तुम्ही ज्ञान असेलच की ते कारखाना बिल मिळालं बरं. मग तसं ते अजून एकदा टाका, तर का अजून एकदा टाका, मग तुम्हाला कळेल रामराजाची. आता त्याचा अहो बागायतदार म्हणजे तुम्ही बघितलंय त्यांना ते कधी चुकतोय झालं. तिथं फक्त आकर्षण ते असं आहे, आमचे कारखाने पडवा नंतर जातात, ते पडवा मिडवा तिथं फक्त काय बोलत सगळं बुडवायचं ते कारखाना बुडवायची ते काय आता हा दर्जा रस्त्याच्या माध्यमातून आजही परिस्थिती आहे. आज तीच गोष्ट मी कार्यकर्त्यांचं नाव घेणार नाही. पोलीस चौकीत बोलवलं, कशासाठी? चौकशीसाठी दम भरला. मी म्हणलं पाच हजार लोक घेऊन पोलीस चौकी आहे. तर लाडा देवराडा दोन दिवस दिले, त्याआधी कोण कोणी अडकवतो.
अहो दहशत आहे. लोक कशाला घाबरतात माहिती काय? अजूनही फोनवर अजूनही फोनवर मी ते मी कुठं जातो, मी तर म्हणतोच आहे स्वतः केसेस करत. आता माझ्या बरोबर एकनाथ आहे, एवढं लक्षात घ्या. आता मी एकटा नाही आहे. मी एकनाथ शिंदे काय चीज आहे तुमच्या म्हाताऱ्यांना विचारा. किती ठाण्याला काम केली, कळंबोलीला काम केली येतात. तर आपण काय आता एकटे राहिलो नाही, आपण एकत्रित आहे. त्या चोराला त्याची वाट टाकायची भाग झाला असेल. माझे तुम्हाला हात जोडून चिडून बोलत नाही, मी वैताग. दिलेले शब्द पाळणं ही राजकारणाची चूक आहे. आलेल्या गरीब माणसाला त्रास देणं ही चूक आहे. माणूस म्हणून कोविडमध्ये कोण तुमच्या बरोबर राहिलं? हिंदू बाबा मीच राहिलो. हा कुठं होता कोविडमध्ये? तुमच्या गावात मयत झाले असतील, कोणालाच नाही. कोण चुकतंय दादा? हे सगळं आम्ही करतोय, मध्ये त्याला काय आणि ही चूक माझी असेल चुका कोणाची असेल? तुम्ही करताय चुका. आणि आता तुम्हाला भविष्य घडवायची संधी आलेली आहे, मुलं बाळं शिकवायची संधी आलेली आहे, म्हातारे म्हणून पाठवायची गरज राहिलेली आहे. काशीनाथ भाऊ तुमची पोरं शिकली की नाही एवढं सांगा, एवढं सगळं हे सगळं झालं कशामुळे झालं? आणि हे जर तुम्हाला घालवायचं असेल तुम्हाला पटकन चांगल्या आवडतो त्यांनी माझ्या वाढतात. तुमचं अवघड आहे. माझे यावेळेला ऐकणार. हॅलो, मोबाईल घ्यायला पैसे राहायचे नाही. मला ऐका, मला माहिती आहे माझीच भावकी काय तुझे मला चांगलं माहिती. नोकरी किती आहे तू इथे मुंबईला? इथं इथं असते की नोकरी, इथं नाही सुटला. अहो पगारच भेटत नाही. नोकरीचा करार झाला ना चिटबार म्हणून तो रात्रीला तुमच्याकडे येतो चिटबार. पहिल्या महिन्यात हे असं सगळं तुम्ही काय सहन करता? काय करणार आहे होते? हातपाय तर तोडत नाही, तोडले तर काय एवढी मोगलाय लागले का?
आमच्यासारखे आडवे पाहतासारखी तुम्हासारखी लोक तुमच्या मागे असणार, हे कशासाठी त्यांना घाबरायचं? घाबरायचं असलं भविष्य विसरा, स्पष्ट सांगून चाललंय. भविष्य विसरा, पाणी विसरा, एम I D C विसरा, संस्था विसरा, शैक्षणिक संस्था काही मिळणार नाही, सगळं घालून घेऊन टाकेल, खेळून टाकेल. स्वतः काही करत नाही, त्याच्यावरच गाव कसे मारतात ते उत्तर. अशा माणसाला तुमच्या गावात जरी आलो, गावात बरेच वेळा जातात तर स्वतःचा किंवा तुमच्या गावाची प्रगती बघितली, पोपटराव तर तलाव होतो काटा किती लागतो केला का नाही पोपटराव? अरे हो म्हण केला का? मला नको त्यांना सांग तरुण पोरांना. अहो पोपटराव असं झालंय, ही तरुण पिढी त्यांनी दुष्काळात बघितली नाही, त्यामुळे पाण्याची किंमतच नाही पोपटराव. त्याला वाटतंय पहिल्या वर्ष असं होतं, अरे होतं ही सगळी गावं नळी ते बघितले रोजगार आले तुम्हाला सांग. म्हणून मला त्याचं हे तुमचं भविष्याची होती आहे नाही ऐकायचं का नाही तुमचा विषय जास्त मी बोलणार नाही, माझ्या नंतर उठायचं नाही. मुद्दाम एक पाहुणा आणलाय चौटरे बाबा शंभूराजे कलाकार शिवसेना तुतारी ही सोडून सगळीकडे असतात, फक्त ऐकतात ना एवढं लक्षात घ्या. शेतकऱ्याचा माणूस आहे, माझा ऐका, तुम्हाला मारा, घाबरू नका. आम्ही आहे, आहे, पालकमंत्री आहे, सगळं आहे, पाणी आहे, एम I D C आहे, ठेवायचं का नाही ही ताकद द्यायची तुम्ही नाही आणि माझ्या बाजूने घ्यावा. अपक्ष असताना जे प्रेम आहे तेच मला आठवतं. यावेळी काही त्याच्यात देण्याची गरज आहे, भविष्याला सुवर्ण लागेल. खूप करू नका. धन्यवाद. द्यायची परवानगी. धन्यवाद.